चला नमस्कार. ठीक आहे, चला ताईनो दादा नमस्कार सर्वांना. चला एक गुड न्यूज आहे, नव्याने पोर्टल सुरू झालेलं आहे. महत्वाची गुड न्यूज की नव्याने पोर्टल सुरू झालेलं आहे. ज्यांचे फॉर्म पेंडिंग असतील, इंटरव्ह्यू असतील किंवा प्रोव्हिजनल रिजेक्टेड असतील किंवा रिजेक्टेड असतील, त्या दादा त्या ताईंनी त्यांचे फॉर्म एडिट करून घ्यायचे आहेत. ठीक आहे, ज्यांना स्वतःचं स्टेटस पाहायचं असेल त्यासाठी गुड न्यूज आहे. फॉर्म पेंडिंग होते ते फॉर्म अप्रूव्ह झालेत आज. आज फॉर्म सर्वाधिक अप्रूव्हल झाले, ज्यांचे इंटरव्ह्यू होते, ज्यांचे पेंडिंग होते, ज्यांचे रिसबमिट होते अप्रूव्हल झालेले आहेत, ज्यांचे प्रोव्हिजनल रिजेक्टेड होते आणि फायनली रिजेक्टेड होते त्यांना नव्याने एडिटचे ऑप्शन आले. त्यांनी पटकन दिवशी एडिट करून घ्या. दोन तासात एक तासात तुमचे फॉर्म आता एडिट वाले अप्रूव्हल होत आहे. रिसबमिट वाले फॉर्म दोन तासात अप्रूव्हल होत आहेत. रिजेक्टेड फॉर्म सुद्धा दोन तासामध्ये अप्रूव्हल होत आहेत. तर लवकर ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले होते, रिजेक्ट झालेले आहेत, ठीक आहे, त्यांनी फॉर्म नारी शक्ती दूत ॲपहून भरलेला आहे का किंवा पोर्टलवरून भरलेला आहे का, पोर्टलवरून भरलेला असू द्या किंवा नारी शक्ती दूत ॲपहून भरलेला असू द्या, तुमचे फॉर्म आता नव्याने पुन्हा एडिटचं ऑप्शन आले. आता तिथं तुम्हाला एक काळजी अत्यंत महत्वाची घ्यायची. बघा, काही महिलेचा सुरुवातीला फॉर्म रिजेक्ट झाला होता, त्यांनी पुन्हा भरलाय, पुन्हा रिजेक्ट झालाय. तर आता एक महत्वाची काळजी घ्या, एडिट करताना पहिलं आधार कार्डच्या दोन्ही बाजू तिथं चेक करा व्यवस्थित आहेत. त्याच्यानंतर रहिवासी ठिकाणी नेमकं डॉक्युमेंट कुठलं लावलंय ते चेक करा. उत्पन्नाच्या ठिकाणी तुमचं पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड लावलंय का, ते नसेल तर उत्पन्नाचा दाखला लावलाय का, अपडेट अपलोड केलाय का ते चेक करा. हमीपत्र सर्व डबे टिक मार्क केले आहेत का, तिथं स्वतःचं नाव लिहून सिग्नेचर केली का ते बी चेक करा. बँकेची माहिती व्यवस्थित भरली आहे का एवढं चेक करा व्यवस्थित. तुमचं नाव आधार कार्डवर जे नाव आहे जसं आहे तसं सेम भरून द्या, काही प्रॉब्लेम नाही. आधार कार्ड तुमचं जे आहे, आधार कार्डवर जे नाव आहे सेम आणि तसंच नाव तुम्हाला तिथं लिहायचं आहे सेम. कारण काय झालं बघा, अनेक महिला आहेत त्यांचे दोनदा दोनदा फॉर्म रिजेक्ट झाले. पहिल्यांदा फॉर्म रिजेक्ट झाला, पुन्हा भरला, पुन्हा फॉर्म रिजेक्ट झाला. आता ही तिसरी वेळ आहे, त्याच्यामुळे फॉर्म भरताना काळजी करा. रिजेक्टच्या संदर्भामध्ये दोन महिने झाले महिला परेशान होत्या, त्यांना कोणाकडूनच तिथं ऑप्शन आलं नव्हतं, त्यामुळे त्यांना काहीच करता येत नव्हतं. त्याच्यामुळे त्यांचा फॉर्म अप्रुव्हलच झाला नाहीये आणि फॉर्मच अप्रुव्हल झाला नाही तर पैसे येणारच नाहीत. त्याच्यामुळे आता लवकर ज्या ज्या महिला असतील साधारणतः साठ ते सत्तर हजार प्लस महिला आहेत ज्यांचे फॉर्म रिजेक्ट आहेत. बघा किती संख्या सांगितली तुम्हाला मी, साठ ते सत्तर हजार, साठ ते सहाशे सातशे म्हणत नाही मी, साठ ते सत्तर हजार महिला आहेत ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत. त्या महिलांपर्यंत ही माहिती अत्यंत महत्वाची आहे. ताईंनो दादांनो पोहोचवा. त्याच्यासाठी या चॅनल जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले ताईंनो तुम्हाला आता एडिटचं ऑप्शन आलं, एडिट करून घ्या. किंवा एखाद्या ताईंनी कोणाकडे तरी फॉर्म भरला आहे पण तो व्यक्ती तिथं हजर नाहीये, ठीक आहे, ती आता तिथं नाहीये, फॉर्म भरण्याच्या वेळेस कुठल्या तरी गावातून आले होते, फॉर्म भरून दिले आणि आता नाहीये, ठीक आहे, तर तुम्ही नव्याने फॉर्म भरा. चला सर मला नाही आले पैसे अजून. हा, आता पैशाच्या बाबतीमध्ये तुम्ही कोणीच कमेंट करू नका, पैसे आलेत म्हणून कमेंट करू नका. मला कळालं की पैसे कुणाला पाठवलेत. ट्रायल बेसवर काही महिला आहेत ज्यांना पैसे पाठवलेत. बघा ट्रायल बेसवर काहीच महिला आहेत ज्यांना पैसे पाठवले, त्याच्यामुळे मला चार हजार पाचशे आलेत आणि मला पंधराशे आले असा मेसेज अजिबात करू नका. मला माहिती कोणाला पैसे आलेत आणि कोणाला नाही आले. तर बघा ज्या महिलेचे फॉर्म जुलैमध्ये अप्रूव्हल झाले होते, सरकारने पैसे त्यांना पाठवले होते, परंतु टेक्निकल प्रॉब्लेममुळे त्यांना पैसे मिळाले नाहीयेत. त्याचबरोबर त्यांचं आधार सीडिंग सुद्धा नव्हतं, अशाच महिलांना पैसे मिळाले, बाकीच्या एकाही महिलेला पैसे आले नाहीयेत. त्याच्यामुळे काळजी करू नका. एखादा म्हणत असेल मला चार हजार पाचशे आले, मला पंधराशे आले, ठीक आहे, तर पैसे त्यांना आलेले नाहीयेत. ताईंनो दादांनो, ज्या महिलेचे फॉर्म हे जुलैमध्ये अप्रूव्हल झालते, ठीक आहे, आणि त्या महिलांना सरकारने पैसे पाठवले होते, परंतु सरकारच्या टेक्निकल प्रॉब्लेममुळे पैसे त्यांच्यापर्यंत पोहोचले होते, त्याच महिलांना पैसे आले, बाकीच्यांना आलेले नाही. आता पंधरा, सोळा आणि सतरा तिन्ही दिवस हे बँकेच्या सुट्टीचे येत आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला पैसे येणार नाहीयेत. जे काही पैसे येणार आहेत ते सुद्धा आता अठरा आणि एकोणीस तारखे दोनच तारखेला येणार आहेत. त्याच्यामुळे एखादा जर कमेंट करत असेल की मला आलेले आहे, तर अजिबात त्यांना आले नाही, सरळ सरळ समजून घ्या ताईनो दादा. चला कमेंट घेतो मी तुमच्या, काळजी करू नका सर्वांच्या. आणि रिजेक्ट फॉर्मच्या संदर्भात महत्वाचे अपडेट आहे की तुमचे फॉर्म पटकन दिवशी एडिट करून घ्या. एडिट झालं की त्या ठिकाणी एक मेसेज करा की एडिट झालेला आहे, ठीक आहे. एडिटचं ऑप्शन आहे करून घ्या, दोन तासात अप्रूव्हल व्हायला फॉर्म लवकर, कारण की तुम्हाला सुद्धा चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आणि पैसे मी सांगितलं तुम्हाला याच महिलांना ज्यांचे जुलैत फॉर्म झाले होते अप्रूव्हल, सरकारने तीन हजार पाठवले सुद्धा होते, परंतु काही टेक्निकल कारणामुळे पैसे त्यांना मिळाले नव्हते, त्यांनाच पैसे आले, बाकीच्यांना अजिबात एक रुपया नाही आला. कळतंय का? हा.
सर रिजेक्ट फॉर्म कुठं भरायचा आहे? सतीश दिघे, तुम्ही अगोदर जिथं फॉर्म भरला होता ना तिथं रिजेक्ट रिजेक्ट फॉर्म आहे ना, नव्याने भरू नका. तुम्हाला एडिटचं ऑप्शन दिलंय. तुम्ही समजा मोबाईलवरून भरला असेल किंवा तुम्ही लॅपटॉपवरून भरला असेल, तुम्ही शेती सुविधा केंद्रातून भरला असेल, जिथून फॉर्म भरला होता, ज्यांच्या पिशवीहून ज्यांच्या मोबाईलवरून भरला होता तिथं तुम्हाला आता नव्याने एडिटचं ऑप्शन आहे एडिट करण्यासाठी. ठीक आहे, एडिट करून व्यवस्थित फॉर्म पूर्ण भरून घ्या आणि सबमिट करा. साधारणतः एक ते दोन तासातच फॉर्म अप्रुव्हल होत आहेत, तुमचे फॉर्म सुद्धा अप्रुव्हल होतील. आणि यांच्यासोबत हा जो तिसरी इन्स्टॉलमेंट आहे तुम्हाला सुद्धा तिसऱ्या इन्स्टॉलमेंटला जे काय पैसे आहेत तर ते पैसे येऊन जातील. हा सर, नारी शक्ती ॲपवर लॉग इन होत नाहीये आता. सर नारी शक्ती ॲपवर डाऊट येत आहे आता, not a valid log in error येतोय. थोडंसं रात्री हे करा, तुम्ही नारी शक्ती दूत ॲपतून फॉर्म भरला असेल, तुमचा रिजेक्ट झाला असेल, रात्री किंवा सकाळी लवकर नारी शक्ती दूत ॲप ओपन करा. आणि वेबसाईट म्हणतात तो वेब पोर्टल चालू आहे, ते कुठल्याही वेळेत तुम्ही रात्रीला चालू करा, सकाळी चालू करा, दुपारी करा, वेब पोर्टल व्यवस्थित चालू आहे. ठीक आहे, चला. कोणी हर्षली चव्हाण सर, रुपाली महेंद्र चव्हाण यांचे पैसे नाही आले अजून पंधराशे. ताई पंधरा सोळा आणि सतराला सरकारकडून पैसे येणार होते, अपेक्षित होतं. फक्त काही महिलांनाच आलेले आहेत ज्यांना ऑलरेडी पाठवले होते, टेक्निकल कारणामुळे आले होते त्यांनाच पैसे आले, बाकीच्याला एक रुपयाही आला नाहीये. हो, जे कुठले कमेंट करताय तर त्यांना पैसे आले नाही ताई, काळजी करू नका, त्यांना नाही आले तर अठरा आणि एकोणवीस या दोन दिवशी तुम्हाला पैसे येणार. पंधरा सोळा सतरा बँकेला सुट्टी आहे, पंधरा सोळा आणि सतराची, आज सोळा आहे, आज सुट्टी आहे, उद्या सुट्टी आहे, त्याच्यामुळे परवा दिवशी अठरा आणि एकोणवीस या दोन दिवशी तुम्हाला पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. हो, दोन दिवसामध्ये राहिलेले जे काही पैसे असतील तुमच्या खात्यात जमा होणार आहे बरं का. ठीक, घेतोय कमेंट सुद्धा घेतोय मी तुमच्या, काळजी करू नका. हो हो नक्की. चला, हा पूनम बागुल आहे सर, तीस ऑगस्टला तीन हजार मिळाले होते, आता पंधराशे मिळणार का सर? हो, अठरा किंवा एकोणावीस दोन तारखेला, पंधरा सोळा सतराला नाही मिळणार आता, अठरा किंवा एकोणावीस, अठराला पण येणार, एकोणावीसला पण येणार पैसे. राहुल पवार आहेत जे म्हणतात मला आलेत चार हजार पाचशे नऊ वाजून चाळीस मिनिटाला. तर ताईनं दादांनो या कमेंटकडे अजिबात लक्ष देऊ नका, कारण त्यांना पैसे आलेले नाहीये. ठीक आहे, कारण पैशाची आपल्याला अपडेट आलेली आहे. फक्त ज्यांना ऑलरेडी सरकारने दुसऱ्या टप्प्यामध्ये किंवा पहिल्या टप्प्यात पैसे पाठवले, टेक्निकल कारणामुळे मिळाले नाहीये, त्याच महिलांना पैसे आले, बाकीच्यांना नाही. आणि पैसे सुद्धा मोजक्या एक एक टक्के दोन टक्के महिलांनाच मिळाले, त्यातला स्क्रीनशॉट आपल्याकडे आहे, तो तुम्हाला दाखवणार आहे प्रूफ म्हणून. ठीक आहे, ओके, welcome म्हणतात, ठीक आहे, हरकत नाही. चलो.
हा, आणि ताईनो दादानो सतरा तारखेला सुद्धा पैसे आता येणार नाहीत, सुट्टीचा दिवस आहे. अठरा आणि एकोणावीस दोनच दिवस येणार आहेत, त्याच्यामुळे पैसे वाट अजिबात बघू नका. अठरा तारखेला शंभर टक्के येणार आहेत आणि एकोणवीस तारखेला सुद्धा शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. जमा झाल्यानंतर तुम्हाला मेसेज सुद्धा त्याचा येणार आहे की पैसे तुमच्या खात्यात जमा झालेत म्हणून. त्यामुळे कुठं शोधायची आवश्यकता नाही, पाहायची आवश्यकता नाही. एस एम एस चेक करा किंवा एखाद्या वेळेस बॅलन्स चेक करा, सहज पैसे आलेत का म्हणून. जयदीप, ॲपवर भरलेला फॉर्म तुमच्या वेबसाईटवर लॉग इन नाही होणार. तुम्ही ॲप ओपन करा, थोडंसं रात्री उशिरा करा किंवा सकाळी लवकर एक सहाच्या अगोदर किंवा सातच्या अगोदर सकाळी, तर ते दोन्ही पण चालणार आहे. आता फॉर्म सुद्धा आज आहे ना, तर आज खूप महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झाले. राहिलेले जे काही फॉर्म होते, पेंडिंग होते, इंटरव्ह्यू होते, तर ते सर्व सरासरी भरपूर फॉर्म आहेत, लाखो फॉर्म आज अप्रूव्ह झालेले आहेत. तर तुमचं सुद्धा स्टेटस, तुम्ही जर पोर्टलवरून फॉर्म भरला असेल तर एकदा स्टेटस चेक करा, फॉर्म भरलेलं अप्रूव्हल झाले. आज खूप महिलांचे फॉर्म, लाखो महिलांचे फॉर्म आहेत जे अप्रूव्हल झाले. त्याचबरोबर ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले त्यांना सुद्धा एडिटचा ऑप्शन आलेला आहे. कोण्या श्रीकांत धाकणे, दादा अठरा आणि एकोणावीस तारखेला पैसे येणार, पंधरा सोळा सतरा सुट्टी असल्यामुळे आले नाही. ज्या महिलाला आले त्यांचा जेन्युअली प्रॉब्लेम होता, ऑलरेडी सरकारने त्यांना पैसे पाठवलेच होते. टेक्निकल प्रॉब्लेममुळे ते पैसे त्यांच्यापर्यंत पोहोचले होते, जे त्यांना आज आलेले आहे. ठीक आहे, हा, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. सर माझे फॉर्म सव्वीस ऑगस्टला अप्रूव्हल झालाय. गणेश अजून पैसे आले. गणेश दादा अठरा आणि एकोणावीस तारखेला नवीन दोन डेट अपडेट आल्या. अठरा आणि एकोणावीस या जे दोन तारखा आहेत, या दोन तारखेला तुम्हाला पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील, त्याची तुम्ही अजिबात काळजी करू नका. ठीक आहे, हा, ओके ओके, घेतोय मी तुमच्या कमेंट घेतोय, काळजी करू नका. चला ईशांत चौधरी सर पैसे आले नाही एकतीस ऑगस्टला, चला ठीक आहे ठीक आहे, एकतीस ऑगस्टला अप्रूव्हल झालाय. प्रतीक्षा सूर्यवंशी सर नारी शक्तीचा फॉर्म का नाही चेक होत? नारी शक्ती ऍप थोडं रात्री उशिरा किंवा सकाळी लवकर ओपन करा, कारण त्या ऍपचा थोडा प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, वेब पोर्टलचा अजिबात प्रॉब्लेम नाही आहे. एकही हप्ता कोणालाच भेटला नाही, एक रुपयाही जरी भेटला नसेल तरीही तुम्हाला जे पैसे आहेत तुमच्या खात्यामध्ये अठरा तारीख आणि एकोणवीस तारीख या दोन दिवशी येणार आहे. ठीक आहे, हे बघा पैसे येण्यास सुरुवात, तिसरा जो टप्पा होता तुमचा त्याच्या संदर्भात तुम्हाला सांगितलं होतं की पैसे येणार आहे तुमचे. ठीक आहे, तर हे पैसे सुद्धा तुमचे अठरा आणि एकोणावीस या दोन तारखेला तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. किती तारीख? अठरा आणि एकोणावीस या दोन डेट आहे, या दोन दिवशी तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे.
हा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे काही पैसे असतील, हा परभणी झिरो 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 अजिबात आले नाही दादा, काळजी करू नको, परभणी नाही, महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील सर्वांचे. आणि ज्यांचे फॉर्म बघा पैसे आले नाहीत, पालघरचा जिल्हा आहे, पालघरचे पैसे आले नाहीत ताईनो, पालघरचेच नाही तर महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्याचे फक्त पैसे आले होते, जे पण काही महिलांना महिलांना अजून पैसे आलेले नाहीत. हा जो तिसरा हप्ता आहे, ठीक आहे, त्यामुळे पालघरचे सुद्धा येऊन जातील. अठरा ते एकोणावीस सप्टेंबरला तुमचे पैसे येऊन जातील. अठरा तारखेला सुद्धा येणार आहेत आणि एकोणावीस सप्टेंबरला दोन्ही दिवशी पैसे येणार आहेत. तीन हजार बँकेने कट केले आहेत दादा, बँक ऑफ इंडिया हे पैसे कट केलेले सुद्धा एक साधारणतः या महिन्याच्या एंडिंग पर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. बघा, दुसरी कमेंट आहे, माझा फॉर्म रिजेक्ट झाला आहे, अजूनपर्यंत एडिटचं ऑप्शन आलं नाही. तर दादांनो आता एडिटचं ऑप्शन आलंय, तुम्ही फॉर्म भरून घ्या, एडिट करून घ्या, व्यवस्थित एडिट करा, फॉर्म सुद्धा तुमचा होणार आहे. चला, हमीद खान आहेत सर, खूप छान माहिती देता, ओके welcome दादा तुमचं. आरती कांबळे सव्वीस ऑगस्टला मंजूर झाला, पैसे अजून आले नाहीये. ताई पैसे तुमचे अठरा आणि एकोणवीस तारखेला तुमच्या खात्यामध्ये जमा होतील ना, काळजी करू नका. आणि दादांनो रिजेक्ट फॉर्मच्या संदर्भात नव्याने आले अपडेट, तुम्ही एडिट करून घ्या, लवकर फॉर्म भरून घ्या, दोन तासात तुमचा फॉर्म आता एडिट होत आहे बरं का. काही त्या ठिकाणी बघा, ही जी कमेंट आहे, सर मी माझ्या गावातील दोन तीन जण म्हणत होते आमचे पैसे पडले नाही, आधार सीडिंग चेक केला आहे, समजलं लग्नाआधीचं अकाउंट. बघा काही महिलांचं काय झालंय की त्यांनी अगोदर अकाउंट दुसरंच काढलेलं आहे, त्यांना तीन चार वर्ष झाले माहितीच नाहीये, तर सरकार तुमचं ज्या ठिकाणी आधार सीडिंग आहे त्या बँकेत पैसे गेलेले आहेत, पैसे फक्त एकदा चेक करा, आधार सीडिंग कुठल्या बँकेला आहे त्याच बँकेला पैसे आले. हा, प्रक्रिया सुरू झाली एकतीस ऑगस्ट तारीख होती, ती वाढून तुमची तीस सप्टेंबर शेवटची तारीख केलेली आहे. आणि एडिटचं सुद्धा आज नव्याने ऑप्शन आलंय आणि नव्याने सुद्धा जे लिंक आलेली आहे फक्त ती सार्वजनिक करता आली नाहीये. अंगणवाडी सेवेला फॉर्म भरता येणार आहे आणि ज्यांनी ऑलरेडी फॉर्म भरलेले आहेत त्यांनाच रिजेक्ट करता येणार आहे. चार हजार पाचशे रुपये मिळणार आहे ज्यांचे फॉर्म नामंजूर झालेले आहेत, म्हणजे रिजेक्ट झालेले आहेत, ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले त्यांनाच त्या ठिकाणी काय भेटणार चार हजार पाचशे रुपये. ज्यांना तीन हजार मिळाले आहेत त्यांना पंधराशे रुपये मिळणार आहेत आणि ज्यांना एक रुपयाही मिळाला नाही त्यांना सुद्धा चार हजार पाचशे रुपये त्यांच्या खात्यात मिळणार आहे. जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे पैसे येतील. सर हिंगोली जिल्ह्याचे पैसे कधी येणार? दादा अठरा आणि एकोणवीस तारखेला हिंगोली जिल्हा असेल, महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्याचे पैसे तुमचे अठरा तारीख आणि एकोणावीस तारीख या दोन दिवशी येणार आहे. अजून काही कमेंट असतील त्याला उत्तर. सर फुल रिजेक्ट झाला आहे त्याचं काय करायचं? अं, कोणी नानसिंग पावरा, फुल रिजेक्ट म्हणजे परमनंट रिजेक्ट झालं ना, त्यांना आज आलंय बघा, आज एडिटचं ऑप्शन आलंय त्यांना, एकदा चेक करून घ्या, तुम्हाला एडिट आलंय तिथं जाऊन तुम्ही एडिट करून घ्या. तुम्ही मोबाईलवर फॉर्म भरला असेल किंवा लॅपटॉपवर भरला असेल, जिथं कुठं भरला असेल तिथं तुम्हाला त्याचं एडिटचं ऑप्शन आलंय, एकदा तुमचा फॉर्म आहे एडिट करून घ्या, सर्वजण एडिट करून घ्या, ठीक आहे. चलो, हा, आणि त्या ठिकाणी एक सप्टेंबर पासून ज्या महिला फॉर्म भरणार आहेत त्यांना पंधराशे रुपये मिळणार आहेत. हे स्वतः आपल्या महिला बालकल्याण मंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. ठीक आहे, चला फक्त एवढंच आहे, एक सप्टेंबर नव्याने जे फॉर्म भरणार आहे त्या ताईंना पैसे पंधराशे मिळणार आहे, चार हजार पाचशे येणार नाही. महत्वाचे अपडेट आहे, सर्व महिलांना शेअर करा. ज्यांचे फॉर्म साठ ते सत्तर हजार महिला आहेत, ज्यांचे फॉर्म रिजेक्ट आहेत त्या महिलांपर्यंत ही माहिती जाऊ द्या. त्यामुळे जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. दुसरी महत्वाची गोष्ट, तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये अठरा आणि एकोणावीस सप्टेंबर या दोन तारखेला येणार आहे. किती? अठरा सप्टेंबर आणि एकोणावीस सप्टेंबर, पंधरा, सोळा आणि सतरा तारखेला येणार नाहीयेत. नवीन अपडेट आताची आलेली. ओके, चला थांबतो ताई, दादा, काळजी करू नका, चला पैसे येतील. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.